Krushik App कृषी सल्ल्यामध्ये आज आपण मुरघास तंत्रज्ञान याबद्दल माहिती घेणार आहोत. मका, बाजरी, शुगर ग्रेज, न्यूट्रीफीड, ओट, हत्ती गवत हा चारा फुलोऱ्यात आल्यावर त्याची एकदाच कापणी करून घ्यावी. चाऱ्यातील पाण्याचे प्रमाण अधिक असल्यास एक दिवस चारा सुकू द्यावा, दुसऱ्या दिवशी त्याची कुट्टी करून घ्यावी. मुरघास बंकर किंवा हौदाचा दरवाजा लाकडी फळ्या व प्लॅस्टिकचा कागद वापरून बंद करावा. बॅगचा वापर करणार असल्यास सपाट जागेवर बॅग उघडून धरावी. आतील बाजूस बॅग सर्व कोपऱ्यात व्यवस्थित बसवून घ्यावी. बंकर, हौद किंवा बॅगमध्ये कुट्टी केलेला चारा भरण्यास सुरुवात करावी. प्रत्येक थर व्यवस्थित दाबून भरावा. प्रत्येक अर्धा फुटाच्या थरानंतर मुरघास कल्चर टाकावे. थरावर थर व्यवस्थित दाबून बंकर किंवा हौद किंवा बॅग भरून घ्यावी. दाब देण्यासाठी पायाने तुडवून किंवा धुमसून किंवा बंकरच्या बाबतीत ट्रॅक्टरने चारा दाबून भरावा. बंकरच्या वरील बाजूस एक ते दीड फूट जास्त चारा भरून त्यावर प्लॅस्टिकच्या कागदाने हवाबंद आच्छादन करावे. त्यानंतर बंकरच्या वरील भागावर वाळूने भरलेल्या गोण्या किंवा विटांचे वजन ठेवावे. बॅगेचे तोंड व्यवस्थित बांधून त्यावरही वजन ठेवावे. नैसर्गिकरित्या मुरघास पंचेचाळीस दिवसात तयार होतो. मुरघास कल्चर वापर केल्यास एकवीस दिवसात मुरघास तयार होतो. असेच नवनवीन पीक सल्ला माहिती घेण्यासाठी Krushik App नक्की डाउनलोड करा. ॲपची लिंक बायोमध्ये दिलेली आहे.